श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या शुक्रवार आहे आणि उद्या आहे रथसप्तमी. तर रथसप्तमी विविध प्रकारे साजरी केली जाते. षष्टीच्या दिवशी एकभुक्त राहून सप्तमीच्या दिवशी पहाटे स्नान करावे. नंतर दीप डोक्यावर घेऊन सूर्याचे ध्यान करावे. मग तो दीप पाण्यात सोडावा. म्हणजेच काय, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तो एका ताटामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला सूर्यदेवाला त्या दिव्याने ओवाळायचा आहे. नंतर तो दिवा आपल्याला पाण्यामध्ये सोडायचा आहे. त्यानंतर घरासमोर अंगणात रांगोळीने सात घोड्यांचा सूर्याचा रथ व त्यावर अरुणासह सूर्यप्रतिमा काढावी. म्हणजे सात घोड्यांचा एक रथ काढायचा आहे आणि आपल्याला त्या सूर्याच्या प्रतिमेचा आपल्याला पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीचं भांडं जे आपण सुगड पूजलेलं असतं तर ते सुगड घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि थोडेसे दूध टाकून त्याची खीर शिजवायची आहे आणि तो नैवेद्य आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर सात धान्ये, सात रुईची पाने, सात बोरे सूर्याला अर्पण करावी व अष्टांग अर्घ द्यावे असे सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच काय, सात धान्य, सात बोरं आणि सात रुईची पानं आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांना अर्घ अर्पण करायचे आहे. दक्षिण भारतात या रथसप्तमीच्या दिवशी रात्री गायन, वादन, दीपोत्सव आणि रथोत्सव करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हळदी कुंकुम करायचं असेल, जर तुमचा हळदी कुंकू राहिलेला असेल तर रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी सुद्धा हळदी कुंकू करू शकता. आणि सूर्यदेवाच्या उपासनेने बघा आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. म्हणजेच काय, आपल्याला सत्ता वर्चस्व प्रदान करण्याचं काम हे सूर्यदेव करत असतात. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची आपल्याला पूजा, विधिवत पूजन आपल्याला करायचं आहे. तर आता बघा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला बघा काळ्या तिळाचा हा जो उपाय आहे तर तो आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तो तो पितृदोष नष्ट करण्यासाठी करायचा आहे. बघा आपल्या घरामध्ये खूप प्रकारच्या वाईट शक्ती असतात आणि पितृदोष जर असेल ना आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही. वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, त्यामुळे काय होतं की प्रत्येक कामात आपल्याला अपयशच येत असतं. मग ते तुम्ही व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अपयश येत जर येत असेल तर उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय जर आपण केला तर बघा पितृदोष तर दूर होईलच, पण त्याचबरोबर भगवान सूर्यदेवांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. काळे तीळ जे असतात तर ते आपल्या पितरांसाठी समर्पित असतात आणि रथसप्तमीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. काय करायचं आहे, तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला तांब्या जो तुम्ही घेणार आहे तर तो तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर त्या तांब्यामध्ये तुम्हाला हे जे काळे तीळ आहे तर ते थोडेसे टाकायचे आहे, अगदी चिमूटभर असे हे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. आणि त्यानंतर याचं जे अर्घ आहे तर ते तुम्हाला सकाळी सकाळी रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. कशा पद्धतीने अर्घ अर्पण करायचं तर आपल्या डोक्याच्या वरती आपल्या दोन्ही हाताने जो तांब्या आहे तर तो धरायचा आहे आणि आपल्या टाचा मागून वरती करायच्या नाही, अगदी व्यवस्थितपणे सरळ उभं राहायचं आहे. सूर्य आपल्या बरोबर आपल्याला दिसेल अशा पद्धतीने आपल्याला हे जे अर्घ आहे तर ते सूर्यदेवांना डोक्याच्या वरती आपले हात धरून त्यानंतर आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि ओम पितृदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. माझ्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट झालेला आहे, माझी प्रत्येक ठिकाणी प्रगती झालेली आहे आणि भगवान सूर्यदेवांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सूर्यदेवाला हा जो काळ्या तिळाचा अर्घ आहे जर तो तुम्ही दिला तर हे जे पाणी आहे तर ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं आणि ज्यावेळेस आपल्या पितरांपर्यंत हे पाणी पोहोचतं तर त्यावेळेस कधीच कोणत्याच कामात आपल्याला अडचण येत नाही, कारण त्यांचा आत्मा हा तृप्त झालेला असतो. ज्यावेळेस त्यांचा आत्मा कुठेतरी अशांत असतो तर त्यावेळेस त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, नेहमी नेहमी आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करणं खूप गरजेचं असतं. या विशिष्ट तिथींना जर पितरांचं स्मरण केलं तर याचे फायदेसुद्धा आपल्याला खूप होत असतात. आता या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला जे अर्घ दिलेला पाणी आहे तर ते ओलांडायचं नाही, त्यामुळे तुम्ही खाली काय करू शकता, अर्घ देत असताना खाली एक बादली ठेवू शकता किंवा मग एखादं ताट वगैरे असं ठेवा ज्यामध्ये हे अर्घ दिलेलं पाणी आहे ते पडेल. आणि त्यानंतर तुळस सोडून कोणत्याही दुसऱ्या झाडाला तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते टाकायचं आहे, जेणेकरून त्या पाण्याचा आपल्याकडनं अपमान होणार नाही, कारण ते अर्घ आपण सूर्यदेवांना दिलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीने हा काळ्या तिळाचा उपाय करून बघा, नक्कीच या गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.